पहिल्या वेळेस निवडणुकीमध्ये कल्याण लोकसभेमध्ये तो उमेदवार होता. एक लहान असा छोटाच होता तेव्हा, कारण त्याचं काय क्षेत्र नव्हतं. तो डॉक्टर झाला, एम बी बी एस झाला आणि ऑर्थोपेडिक सर्जन होत होता. एक वर्ष बाकी होतं. त्याला सांगितलं उभा राहा बाबा तिकडं, आता तिथं सुशिक्षित डॉक्टर तरुण मुलाची आवश्यकता आहे उमेदवाराची. उभा राहिला. एक पोलीस कमिशनर होते, त्यांनी त्याला खाली उतरवलं स्टेजवरून. काय रे तू क्या कर रहे? त्याला ओळखलंच नाही. त्याला बोला अरे बाबा हेच उमेदवार आहे. आणि त्यावेळेस एकनाथ शिंदेचा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे हा उमेदवार आहे, त्याला आपण मतदान करा अशी त्याची ओळख होती. पण आपणाला पण माहीत आहे, पाच वर्षामध्ये त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर, कामावर श्रीकांत शिंदे ही ओळख निर्माण केली. त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.